श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत करणी बाधा कशी ओळखावी. अचानक घरात शांतता नाही, कामं बिघडतायत, झोप येत नाही आणि डॉक्टर म्हणतात तुम्ही ठीक आहात. मग हे सगळं होते तरी कशामुळं? कधी कधी हे फक्त नशीब नसतं, हे असते करणी बाधा. पण करणी आहे की नाही हे ओळखायची काही खास लक्षण असतात. एक, सतत आजारपण पण रिपोर्ट मात्र नॉर्मल. दोन, झोपेत दडपण, भीती, विचित्र स्वप्न. तीन, अचानक आर्थिक नुकसान. चार, घरात ताणतणाव काही कारण नसताना. पाच, देवपूजेमध्ये अडथळे, आळस. हे लक्षण तुम्हाला जाणवतच का? मग पुढचा भाग नक्की पहा. करणीपासून वाचण्याचा मार्ग लवकरच, तर फॉलो करा. अशा गोष्टी फक्त ऐकायच्या नसतात, समजूनही घ्यायच्या असतात.